परभणीच्या जिंतूर येथे गोरसेनेकडून तब्बल तीन तास रस्ता रोको करण्यात आलाय. काय नेमका मागण्या होत्या हे जाणून घेऊया. आपल्यासोबत गोरसेना प्रमुख संदेश चव्हाण आहेत. भाऊ, आंदोलन केलं आहे, तीन तास आंदोलन चाललंय या ठिकाणी. तुम्ही असं म्हणतायत की पासष्ट आमदार पाडा, नेमकं काय तुम्हाला म्हणायचं होतं?
मला हे म्हणायचं आहे की मागील अनेक वर्षापासून विमुक्त जाती अ मध्ये जी काय अवैध घुसखोरी होत आहे ती अवैध घुसखोरी थांबवावी आणि यासाठी गोर सेना व सकल विमुक्त जाती अच्या वतीने आम्ही अनेक आंदोलनं केलीत. हिवाळी अधिवेशनमध्ये चाळीस पन्नास हजारांच्या उपस्थितीत आंदोलन केले, साधे निवेदन घेतलं नाही आणि मागण्या तर सोडणं दूरच राहिलं. आणि अजून देखील ही घुसखोरी थांबवण्यासाठी एस I T लागू केली पाहिजे. दोन हजार सतराचा रक्तनाते संबंधीचा जी आर जो आहे तो जी आर रद्द झाला पाहिजे. कालच मराठा समाजाला आरक्षण देत असताना
मराठा आरक्षण समाज मराठा समाजाला आरक्षण मिळालं, त्याच्यावर तुम्ही विधान केलंय की ते तांत्रिकदृष्ट्या बरोबर नाही. काय नेमकं तुम्हाला आक्षेप आहे?
नाही, मराठा समाजाला आरक्षण दिलेलं असताना ते तांत्रिक दृष्ट्या आमच्यासाठी बरोबर नाहीये, त्यांच्यासाठी ते योग्य असू शकतं, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाहीये. फक्त मराठा समाजाला आरक्षण देताना ती अधिसूचना फक्त मराठा समाजापुरता मर्यादित असायला पाहिजे होती, पण ते करत असताना जात वजा प्रमाणपत्र किंवा जातीचे दाखले देण्यासाठी केवळ शपथपत्र दिले तरी मिळतील आणि ते कुणाला अनुसूचित जातीमध्ये, त्यासोबत विशेष मागास प्रवर्गाला आणि विमुक्त जाती किंवा भटके जातीला सुद्धा ती जे काय अट लागू केली त्याच्यामुळे आधी जी काय घुसखोरी होते ती अनेक पटीने वाढणार आहे. त्यासाठी आमच्या अधिसूचनेमध्ये दुरुस्ती करा असं म्हणणं आहे. त्यामध्ये मराठा समाजाला तुम्ही द्या त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाहीये, पण ते देत असताना त्या ठिकाणी अनुसूचित जातीचं नाव किंवा विमुक्त जातीचं नाव किंवा विशेष मागास प्रवर्गाचं नाव त्या ठिकाणी का घेतलंय हे मला कळत नाहीये. हा प्रश्न मराठा समाज समाजाचा संबंधित होता, तर मग या समाजाचं त्या ठिकाणी काय आलं होतं, काय त्या ठिकाणी नाव घातलंय, ते नाव त्या ठिकाणी काढावं, जेणेकरून ही घुसखोरी थांबण्यासाठी शपथपत्र त्या ठिकाणी कसं काय लागू पडेल म्हणून ते त्यामध्ये ती दुरुस्ती करावी अशी माझी मागणी आहे त्या ठिकाणी.
हरकती दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. गोरसेनेकडून या विरोधात हरकती दाखल करण्यात येणार आहेत का?
निश्चितच हरकती आम्ही लाखोच्या संख्येमध्ये त्या ठिकाणी हरकती दाखल करणार आहोत. गोरसेनेच्या वतीने देखील आम्ही हरकती त्या ठिकाणी लागू करणार आहोत.
Camera person Syed Khizar sir, Nazir Khan, T V nine Marathi, Jintur, Parbhani.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.